प्राध्यापक राजकुमारजी जाधव यांनी हा सत्कार समारंभ ठेवला, त्याबद्दल त्यांचे प्रथम आभार. या सत्कार समारंभासाठी उपस्थित असलेले प्राचार्य DN Kendre sir, प्राचार्य प्रशांतजी घार, आमचे व्हाईस चेअरमन बाबुरावजी पाटील, आनंदरावजी गायकवाड सर, ज्यांच्याशिवाय लातूरच्या पत्रकारितेमध्ये कुठलाही कार्यक्रम होत नाही किंवा पत्रकार म्हणलं की आम्हाला ज्यांचं नाव आठवतं ते आदरणीय जयप्रकाशजी दगडे सर, DCC बँकेचे माजी व्हाईस चेअरमन आमचे मित्र शिरसाटांना, प्राध्यापक धनंजय शेळके आणि उपस्थित सर्व आमचे कदम साहेब, संचलन करणारे आमचे मित्र. खूप आग्रह DN सरांचा होता की तुम्ही काहीतरी सत्काराला उत्तर द्या. खरं तर आज खूप घाई गडबड आहे, पण सत्कार ते पण वाढदिवसाच्या निमित्तानं म्हणलं की माणूस कुठलाही माणूस थोडासा भावनिक होतो आहे. पण वाढदिवस म्हणल्यानंतर सिंहावलोकन करण्याचा तो दिवस आहे असं समजणाऱ्यापैकी मी एक आहे. थोडं पाठीमागं आपण वळून बघितलं पाहिजे, नेमकं आपल्या आयुष्यामध्ये काय घडामोडी घडल्यात, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, कुठं आपलं काही चुकलेलं आहे का आणि पुढे आपल्याला काय करायचं आहे. हा एक दिवस आहे. खरं तर उद्या वाढदिवस आहे, पण ॲडव्हान्समध्ये सरांनी हा कार्यक्रम ठेवला आहे, कारण उद्या मी नाही आहे.
या ज्यांचा राजकुमार जाधवनी सत्कार आयोजित केला असे आमचे मित्र आणि बँकेचे चेअरमन सुहास पाचपुतेजी, आमचे दुसरे सहकारी राजेंद्रजी कोळगे साहेब, शेळके साहेब आणि वेळ कमी जयप्रकाशजी दगडे, प्रशांत घार आणि सर्व आपण ह्या घरगुती कार्यक्रमासाठी जमलेले आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही शाल आणि फेटा तुम्हाला अधिक काम करण्याची ऊर्जा मिळावी याच्यासाठी हा सत्कार आहे. दुसरं महत्त्वाचं असं आहे की आता आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा अंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा कार्यक्रम चालू आहे, पण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नावच कुठं नाही आणि त्याचं स्वरूप काय तेही माहिती नाही. शासनानं बाबूजी एक परिपत्रक काढलं आहे की सगळ्या शाळेमध्ये CCTV कॅमेरे लावा. आपल्याकडे 813 शाळेमध्ये लाईट जोडणी नाही, मीटरच नाही. आत्ता चेअरमन साहेबाला आम्ही विनंती केली की तुम्ही एका तालुका दत्तक घ्या आणि त्याच्यातल्या जिल्हा परिषदेची शाळा, आमच्या शाळेला संस्थेच्या शाळेला द्यायची गरज नाही, जिल्हा परिषदेच्या शाळेला ते मीटर बसवू शकत नाहीत. तर त्यांनी ते मान्य केलं आहे की औसा तालुक्यात आम्ही दत्तक घेतो आणि त्या ठिकाणी जेवढ्या शाळा आहेत, जेवढ्या म्हणजे 50-50 शाळा असतील, जास्त नाही, तर त्या शाळेला त्यांना मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करणार आहे की त्या शाळेमध्ये मीटर जोडणीचा कार्यक्रम त्यांनी करून द्यावा. त्यांच्याकडे CSR fund गंगाजळी पडून असतो, एकतर त्या पैशाचा चांगला उपयोग पण होईल आणि एक समाज उपयोगी काम केल्यासारखं होईल. राजकुमार जाधवचा हा जो कार्यक्रम आहे तो कायमस्वरूपी लक्षात राहील जिल्ह्यामध्ये. त्यांनी ते मान्य केले. मी कानामध्ये अगोदरच विचारून घोषणा केली किंवा करतील ना, आता आम्ही मागणी केली आहे त्यांनी सांगतील.
मग घोषणाच करायला लावा ना, महत्व आहे.
आता इथं व्हाईस चेअरमन आहेत, चेअरमन आहेत, नाहीतरी बाबूजी त्यांच्याकडे गंगाजळी पैसे पडूनच येते.
म्हणजे आम्हाला बातमीला विषय होईल ना.
बिलकुल बिलकुल विषय झाला, विषय करायला हरकत नाही.
आजचे आपले सत्कारमूर्ती सन्माननीय सुहासजी पाचपुतेजी, माझे लातूरमध्ये आल्यानंतर ज्यांच्याशी पहिली मैत्री झाली ते आमचे प्राचार्य DN Kendre sir, सन्माननीय गायकवाड साहेब, सन्माननीय राजेंद्र कोळगे सर आणि उपस्थित आपण सर्वजण. आयोजन ज्यांनी केलं आहे ते प्राध्यापक राजकुमार जाधव आमचे मित्र आणि महानगरपालिकेतील सहकारी, एकेकाळचे सहकारी, मी आता महानगरपालिकेत नाही आहे. आजचा हा कार्यक्रम सद्गुणांची पूजा बांधण्याचा कार्यक्रम आहे. जी चांगुलपणा हा ज्यांच्यामध्ये आहे, समाजात जिथं शिल्लक आहे, त्या चांगुलपणाची आज पूजा आपण बुद्धिदात्याच्या साक्षीनं बांधलेली आहे. हे या अर्थानं की मी एक संवेदनशील पत्रकार म्हणून गेली अनेक वर्ष, जवळपास 45 वर्ष माझी पत्रकारितेतील कारकीर्द आहे आणि 45व्या वर्षीसुद्धा, म्हणजे वयाचे नव्हे, कारकिर्दीच्या 45व्या वर्षीसुद्धा मी अजून जहाज सोडलेलं नाही. अजूनही मी नवभारत ग्रुपमध्ये या 3 जिल्ह्याचा प्रमुख आहे आणि आपल्या सर्वांच्या सदिच्छांच्या बळावर ही सगळी आगेकूच चालू आहे. बाबूरावांना सगळं माहिती आहे, हे गंजगोलाईपासून आमचे साक्षीदार आहेत त्या सगळ्या कामाची. सद्गुणांची पूजा, सद्गुण हा समाजातला कमी होत चाललेला आहे. मी कोळगे साहेब 4 वर्ष मी शिक्षक होतो. मी बार्शीचा रहिवासी आहे आणि नगर जिल्ह्यात एक शाळा आहे. त्या नगर जिल्ह्यातल्या शाळेमध्ये मिरजगाव नावाचं गाव आहे, तिथं मी शिक्षक म्हणून इंग्रजीचा 4 वर्ष काम केलं.
सर्वांना प्रथम गणेशोत्सवाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आज या ठिकाणी जे 4 सत्कार मूर्ती आहेत त्यांनी या ठिकाणी आमचे प्राचार्य सर्वे सर्व आमचे राजमाता जिजामाता संकुलाचे DN केंद्रे सर, त्यांना जे 2 पुरस्कार मिळाले, शैक्षणिक रत्न आणि शिक्षणभूषण म्हणून नवभारत टाइम्स एक मिळालं आणि शिक्षक रत्न एकमतचं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आमचे सहकारी यशवंत बँकेचे चेअरमन प्राध्यापक सुहास पाचपुते यांचा वाढदिवस आहे, या निमित्तानं त्यांनाही पण शुभेच्छा व्यक्त करतो. दुसरे सत्कार मूर्ती आपले डॉक्टर आपलं राजेंद्र कोळगेजी, श्री श्री रविशंकर शाळेचे, त्यांनाही शिक्षकांच्या शिक्षणामुळं लातूर आयकॉन लोकमततर्फे दिले गेलेला पुरस्कार यावर्षी प्राप्त झाला, त्यांचंही अभिनंदन करतो. आमचे सहकारी मित्र ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेली कॉलेज जीवनापासून कृषीचे आमचे सिनियर श्री अनंतरावजी गायकवाड यांना एकमततर्फे कृषीरत्न पुरस्कार यावर्षी जाहीर झाला आणि तो मिळाला, त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन करतो. या सगळ्यांनी पुरस्कार मिळाले, ह्यांचं खरंच प्रत्येक त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात खूप मोठं योगदान आहे. आत्ताच दगडे सरांनी प्रत्येकांचा या ठिकाणी उल्लेख केला की प्रत्येकांचं कसं काम आहे आणि त्यांच्या कामाचं, त्यांचं कौशल्य, त्यांनी केलेलं त्याग, योगदान हे एक दिवसात मिळालेला पुरस्कार नाही आहे. मग केंद्रे साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, कोळगे साहेब असतील, सुहास असतील, या सगळ्यांना जो पुरस्कार मिळालेला आहे किंवा जे अभिनंदनास पात्र आहेत, हे खूप त्यांची त्यागाची, बलिदानाची परंपरा त्यांच्या मागं आहे. खूप त्यांनी काही काही गोष्टींना काय म्हणतात त्याला वाहून घेऊन हे एवढे मोठे पुरस्कार मिळाले, सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.